सॉरी दीपेश भाई, आपल्याला कार्यक्रमाची पत्रिका आहे का?
कार्यक्रमाची पत्रिका आहे. या कार्यक्रमाला आमच्या शुभेच्छा देखील आहेत. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी जे उपस्थित माझे सहकारी आहेत त्यामध्ये श्याम पांडे आहेत, समीरजी आहेत, जमीरबाई आहेत. तर या आम्ही सर्व मिळून या संदर्भामध्ये आमचे मार्गदर्शक शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी या संदर्भामध्ये सह्याद्रीचे जे काही सहकारी प पदाधिकारी असतील त्यांनी जे आम्हाला याची मागणी केली की आम्हाला या ठिकाणी जागा पाहिजे हे संग्रहालय उभारण्यासाठी, तर या कामासाठी आवश्यक जे जे काय असेल, ठराव असेल, त्याच्या संदर्भामधले इतर कागदपत्र पत्राच्या संदर्भामधले जे काय पाहिजे असेल ते सगळं आम्ही त्या संस्थेला आणि नगरपालिकेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आणि त्या त्यानंतर सर्वांच्या प्रयत्नाने या ठिकाणी हे चांगलं असं जे काय संग्रहालय आहे ते आज उभं राहत आहे. परंतु जुन्नर नगरपालिकेचे असे जे काय आमच्या कार्यकाळामध्ये याचे चांगले ठराव झाले, ज्या वास्तू उभ्या राहिल्यात त्या वास्तू उभ्या राहिल्यानंतर आता जे त्याचं उद्घाटन होतं आहे ते परवाच्या दिवशी सात तारखेला पण वरले आळीमध्ये एक सभागृहाचं उद्घाटन जुन्नर नगरपालिकेच्या याच्यातून लोकार्पण सोहळा झाला. त्याचा ठराव, त्याचं जे काय टी एस ई एस आमच्या प्रयत्नाने आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचं कोणीतरी येईल, कोणीतरी उद्घाटन करून जाईल. आणि जर कधी मी दीपेश परदेशी म्हणून बोलत नाही, जुन्नर शहराचा स्वाभिमान, जुन्नर शहराचा अभिमान, आम्ही पदावर आहे म्हणजे मी नगरसेवक आहे म्हणून नगरसेवक, उपनगराध्यक्ष कोणी ए बी ए सी ए मी व्यक्ती म्हणून बोलत नाही, परंतु शहराचा काहीतरी स्वाभिमान आहे. ही शिवजन्मभूमी आहे. या ठिकाणी कोणाचं तरी असलेल्या पदाधिकाऱ्यांचा जे कोणी पदावर असतील त्यांचा त्या संस्थेने सन्मान केला पाहिजे. ज्यांनी त्याच्यासाठी पाठपुरावा केला त्यांना त्या ठिकाणी बोलवलं गेलं पाहिजे. ही आमची सर्वांची भावना आहे शहरवासीय म्हणून. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आमची ज्वेलसी वगैरे नाही, परंतु जर इतर ज्याचं कोणाचं त्या ठिकाणी त्या वास्तूशी त्या असलेल्या कामाशी ज्याचं घेणं देणं नसेल त्या व्यक्तीला जर तुम्ही पत्रिकेत नाव टाकून सन्मानपूर्वक जर बोलवत असाल, आजची पत्रिका बघा, तुम्ही शोधा, प्रशासनाने नगरपालिका प्रशासनानं आव्हान देतो, त्यांनी शोधायचं की तुम्ही कोणाची नावं टाकली आणि त्याच्यामध्ये, नाहीतर मी तुम्हाला प्रत्यक्ष येऊन सांगाल की तुम्ही नाव कोणाचं टाकलं आणि त्यांचं तिथे किती कॉन्ट्रीब्युशन आहे. म्हणजे ते मोठे, मी जाहीरपणे नाव घेत नाही, त्यांनी शोधायचे ते, परंतु ते मोठे आहेत म्हणून जर तुम्ही त्यांना फक्त घाबरणार असाल आणि जुन्नर शहरवासियांचं तुम्ही असलेल्या लोकप्रतिनिधींना नाकारणार असाल तर तुम्ही हे अक्षम्य चूक करताय. ह्याच्यानंतर जर तुम्हाला शहरवासियांचं जर कधी काय सहकार्य लागलं तर आम्ही करायचं का नाही करायचं इथून आम्ही सुरुवात करू.
बरोबर. शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये आज या सरकारी दवाखाना कॉटेज हॉस्पिटलमध्ये माननीय माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी येणार आहेत. आणि आजच्या कार्यक्रमाचं म्हणजे हा वस्तू संग्रहालयाचा कार्यक्रम या ठिकाणी एक मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहत आहे. आणि ही वास्तू उभी करत असताना ह्याच्यामध्ये आमचे जे काही जुन्नर नगरपालिकेचे नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहेत, जे माझे आजी माजी पदाधिकारी आहेत, त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ते ठराव केल्यापासून तर ते बिल्डिंग बांधेपर्यंत सगळे आम्ही या ठिकाणी या ह्या वास्तूसाठी मेहनत घेतलेली आहे. आणि इथे आल्यानंतर म्हणजे आत्ता आम्हाला अकरा वाजून अठरा मिनिटाला, साडे अकराचा कार्यक्रम आहे. निमंत्रण पत्रिका माहीत नाही, कोणी छापलं माहीत नाही, कुणाच्या वतीने कार्यक्रम आहे माहीत नाही, कोण येणार हे माहीत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं सगळा भोंगळ कारभार हा जुन्नर नगरपालिकेचा या ठिकाणी दिसून येतो. आपण मागं बघितलं तर माणसं नाही, खुर्च्या सगळ्या ओस पडलेल्या आहेत. आत्ता वाजलेलं आहे सा बारा वाजून अठरा मिनटं, म्हणजे साडे अकराचा कार्यक्रम आहे. कोणी माणसं फडकत नाही, सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत. आणि आम्हाला तर असं वाटतं की या ठिकाणी नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना एक प्रकारे अपमानास्पद वागणूक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आमचं कुठं नाव नाही, गाव नाही, ठीक आहे नाव नसू द्या, परंतु बाहेरच्या प्रमुख पाहुण्यांना बोलवायचं आणि खुर्च्या रिकाम टेकड्या पडल्या सगळ्या, सगळा भोंगळ कारभार नगरपालिकेचा, हे ठीक नाही. अशा पद्धतीने जर नगरपालिका मनमानी कारभार करत असेल तर येणाऱ्या भविष्यामध्ये त्यांना त्याचा एक धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
कोणाला?
नगरपालिका प्रशासनाला आणि जे काही नगरपालिकेचं काम करत ठीक बघत आहे त्यांना.
नगरपालिकेने कार्यक्रम पत्रिका छापलेल्या आहेत, पण त्या पत्रिका कोणालाच पोचलेल्या नाही आहेत.
कार्यक्रम पत्रिका आता तुमच्याकडून मला समजतं कार्यक्रम पत्रिका छापलेल्या आहेत आणि आत्ता अकरा वाजून अठरा मिनिटांनी आमच्या नगरपालिका प्रशासनाच्या ग्रुपला हा मेसेज पडला आणि त्या तदनंतर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला फोन केले, अधिकाऱ्यांनी फोन केला कार्यक्रमाला या. आम्ही घाईघाईने सगळे कामं बाजूला ठेवून या ठिकाणी आलो. आल्याच्या नंतर बघितलं तर एकदम विदारक परिस्थिती आहे. म्हणजे त्या खुर्च्याला बघून अक्षरशः म्हणजे एवढी मोठी माणसं बाहेरून येणार आणि शिवजन्मभूमीचं तुम्ही नाव खराब करताय काय, असे बोगस आणि फ्लॉप कार्यक्रमचे नियोजन करून, कार्यक्रम अतिशय सुंदर, कार्यक्रमाचं प्लॅनिंग पण अतिशय म्हणजे कार्यक्रमाचं विजन आमचं एकदम चांगलं, परंतु ज्या पद्धती पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी नगर नगरपालिका प्रशासनाने घेतलेला आहे तो अतिशय फेल्युअर झालेला आहे. माणसं बघा आता किती माणसं आहेत, जवळपास तीनशे खुर्च्या लागलेल्या आहे आणि दहा माणसं या ठिकाणी बसलेली आहेत. म्हणजे असं, आणि बारा वाजून अठरा मिनिटं झालेली आहेत.
स्थानिकांना कार्यक्रमाची माहितीच नाहीये.
एकाला नाही, माझं घर इकडून शंभर मीटरवर माझं घर आहे. मला ज्यावेळेला ते सनई वाजऱ्या बासऱ्या वाजत होते ना आता, तर मला काहीतरी आवाज आला, म्हटलं बघू काय, तेवढ्यात मी बघ बाहेर डोकवतो तर मला प्रशासनाचा फोन आला.
हम्म.
काल सकाळ पेपरला पण बातमी आहे याची, हे कार्यक्रमाची.
आणि नाही, सकाळ पेपर सगळेच वाचतात अशातला भाग नाही ना, आम्ही वाचला नाही, सकाळ पेपर मला येत नाही, मला माहीत नाही सकाळमध्ये काय आले. परंतु या ठिकाणी अतिशय म्हणजे चुकीच्या पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी नगरपालिका प्रशासनानं नगरसेवकांना, नगराध्यक्षांना विश्वासात न घेता घेतलेला आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा ह्या सगळ्या कामकाजाच्या संदर्भात म्हणजे ह्या जे काम त्यांनी केले, काम काम त्या कामाच्या संदर्भात नाही म्हणत मी, त्यांनी जे ढिसाळ नियोजनाचा निषेध करतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.